नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी गणित प्रज्ञा परीक्षा 16 फेब्रु 2025 रोजी घेतलेली होती. त्या परीक्षेतील प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आपण 4 प्रश्न सोडवलेले आहेत. उर्वरित प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या ठिकाणी परीक्षा जरी झाली असली तर MPSC सरळ सेवा भरतीसाठी यातले प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. भविष्यातील तयारीसाठी आपल्या संग्रही हे प्रश्न असावेत. पाहूया. हा पाचवा ए प्रश्न आहे. 2 गुणांचा सोपे रूप द्या. क्रियांच्या योग्य गुणधर्माचा उपयोग करून simplify using the suitable of operation. 65 गुणिले 78 अधिक 22 गुणिले 65, 65 into 78 plus 22 into 65. या ठिकाणी या दोन्हीमधला अधिकच्या पाठीमागं अधिकच्या पुढं 65 सामायिक निघतो. या ठिकाणी आतमध्ये 78 अधिक 22 राहत आहेत. 65 गुणिले 78 आणि 22 100 आणि 65 गुणिले 100 6500. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी बी 4 गुणांचा सिम्प्लिफाय 1 वजा 1/2 गुणिले कंसात 1/3 वजा 1/4 कंस पूर्ण गोल कंस 1 अधिक गोल कंसात 1/2 अधिक 1/3 हे छेदस्थाने गुणिले 1/4 सामायिक गुणिले 3.5/8. ओके, या ठिकाणी हे सोडवायचं आहे आपल्याला. 1 वजा 1/2 गुणिले आतमध्ये बेरीज आहे छेद सरकारने तिरकाच गुणाकार 4 एके 4 वजा 3 एके 3 छेद 3 चौक 12 पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. या ठिकाणी 8 त्रिक 24 आणि 5 29 छेद 8 साध्या पूर्णांकामध्ये रूपांतर केलं. खाली छेदस्थानी 1 अधिक 3 एके 3 कंसात 3 एके 3 अधिक बे एके बे छेद 3 दुनी 6 गुणिले 1/4. ओके, या ठिकाणी 1 वजा 1/2 तसंच कंस चारातनं 3 गेला 1/12 गुणिले या ठिकाणी 29/8 आहेच. छेदस्थानी 1, इथं हा जो अंश आहे 1 वजा 1/2 गुणिले चारातनं गेला चारातनं 3 गेला 1/12 गुणिले 29/8. छेदस्थानी 1 अधिक 3 2 5/6 गुणिले 1/4. ओके, त्यानंतर 1 वजा या दोन अपूर्णांकांचा गुणाकार आहे, अंशांचा गुणाकार 1/12 दोन्ही 24 छेदस्थानी 1 अधिक दोन अपूर्णांकांचा गुणाकार 5 एके 5 6 चौक 24 5/24 बरोबर. या ठिकाणी याला गुणिले हे 29/8 आहे. ओके, इथे छेद सारखा नाही. 24 एके 24 वजा 1 23 छेद 24. इथंही 24 एके 24 आणि 5 29 छेद 24 आणि गुणिले 29 छेद 8. ओके, भागिलेचं उलटून गुणिले भागीला भागिले आहे. 23 छेद 24ला 29 छेद 24 आहे. 23 छेद 24ला भागिलेचं उलटून गुणले 24 छेद 29 आणि गुणिले 29 छेद 8. ह्या 24ला 24 गेले, या 29ला 29 गेले, 23 छेद 8 उत्तर. ओके, या 29ला 29 गेले आणि 24ला 24 गेले, 23 छेद 8 राहिले. ओके, अशा पद्धतीनं एक्स हा पुढचा 4 गुणांचा आहे सी. एक्स हा वायच्या वर्गमुळाच्या व्यस्त प्रमाणात आहे आणि एक्स बरोबर 40 असताना वाय बरोबर 16, तर एक्स बरोबर 10 असताना वाय बरोबर किती? X is inversely proportional to root y and when x is equal to 40 then y is equal to 16. If x is equal to 10 find y. काय दिलेलं आहे या ठिकाणी? एक्स हा वायच्या वर्गमुळाच्या व्यस्त प्रमाणात बदलतो आणि व्यस्त प्रमाणामध्ये जे के स्थिरपद आहे या चलांचा गुणाकार करून काढायचं असतं. एक्स गुणिले वर्गमुळात वाय. काय आहे एक्स? एक्स 40 आहे, वाय काय आहे? 16 आहे. ओके, पाहूया. के बरोबर एक्स 40 गुणिले वर्गमुळात 16 वायची किंमत आहे. 40 गुणिले 16 वर्गमूळ 4, के बरोबर 160. ओके, अशा पद्धतीने केची किंमत निघाली. पुन्हा एकदा पहा, एक्स हा वायच्या व्यस्त प्रमाणात आहे. के स्थिरपद काढताना व्यस्त प्रमाणामध्ये या दोघांचा चलांचा गुणाकार करून के स्थिरपद काढायचे असते. एक्स 40 आहे आणि या ठिकाणी वाय 16 आहे. या किमती आपण वापरल्या ह्याच्यात. के बरोबर एक्स 40 गुणिले वर्गमुळात 16, 40 गुणिले वर्गमुळात 16 4, एक के बरोबर या ठिकाणी 160. ओके, म्हणजे चलनाचा स्थिरांक के बरोबर 160 मिळाले. ओके, के बरोबर 160 आणि म्हणून के बरोबर दोघांचा गुणाकार एक्स गुणिले वर्गमुळात वाय. केची किंमत 160 आहे, एक्सची किंमत 10 दिल्या, गुणिले वर्गमुळात वाय, वाय काढायचं आहे. 160 हे गुणिले 10 भागिले आले इकडं वर्गमुळात वाय बरोबर वर्गमुळात वाय, 0 0 गेले, वर्गमुळात वाय बरोबर 16 आणि दोन्ही बाजूचा वर्ग केला, वर्गमुळात वायचा वर्ग बरोबर 16चा वर्ग, वर्गमुळात वायचा वर्ग वाय आणि 16चा वर्ग 256. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे एक्स बरोबर 10 तेव्हा वाय बरोबर 256, एक्स बरोबर 10 असताना वाय बरोबर 256, अशा पद्धतीनं. ओके, पुढला प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची मापे 5x वजा 7 अंश आणि 4x अधिक 25 अंश आहेत, तर त्या कोनांची मापे काढा. Measure of adjacent angles of a parallelogram are 5x minus 7 degree and 4x plus 25 degree. Find the measures of these angles. समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात. ओके, महत्त्वाचा गुणधर्म आहे, म्हणजे त्यांची बेरीज 180 अंश असते. समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात. ओके, आणि त्या अनुषंगाने 5x अधिक 7, 5x वजा 7 अधिक 4x अधिक 25 बरोबर 180. ओके, 5x आणि 4x 9x, म्हणून स्वरूपपद वजा 7 अधिक 25 अधिक 18, मोठ्यातनं लहान संख्या वजा करायची, एक वजा एक अधिक आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणून 25 मधनं 7 गेले, 18 उरले, 25 चिन्ह अधिक आहे, बरोबर 180. म्हणून 9x बरोबर 180, हे 18 पलीकडे गेले, वजा 18, त्यामुळे एक्स बरोबर 180तनं 18 गेले 162, आणि त्यामुळे एक्स बरोबर या ठिकाणी 9 पलीकडे जाऊन भागली होणार आहे, 9 1 9 उरले 7, 9 7 16, पुढे झाले 72, 9 8 72, एक्स बरोबर 18. त्यामुळे एका कोनाचे माप काय आहे 5x वजा 7, त्यामुळे 5 गुणिले 18 वजा 7, 18 पंचे 90 वजा 7, 90 वजा 7 बरोबर 83. ओके, दुसरा कोन बरोबर 4 एक्स अधिक 25, 4 गुणिले 18 अधिक 25, 18 चौक 72 अधिक 25, 72 आणि 25 या ठिकाणी 97. ओके, त्या कोणांची मापे 8 83 अंश आणि 97 अंश. ओके, मापे बरोबर 83 अंश आणि 97 अंश. दोघांची बेरीज 7 आणि 3 10, हाताला 1, 9 8 17 आणि 1 18. गुणाकार करा, multiply 3a minus 2b first bracket into second bracket 9a square plus 6ab plus 4b square. पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदानं दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. म्हणून या ठिकाणी 3a पहिल्या कंसातल्या पहिल्या पदासाठी 3aसाठी संपूर्ण दुसरा कंस 9a वर्ग अधिक 6ab अधिक 4b वर्ग आणि वजा 2bसाठी पुन्हा तो कंस 9a वर्ग अधिक 6ab अधिक 4b वर्ग कंस पूर्ण. बाहेरच्या प्रत्येक पण आतल्या पदाला गुणायचं. 3 नव्वे 27, हे गुणिले ए वर्ग ए घन अधिक 6ab याला 3 गुणायचे आहे, 3 संग 18 ए गुणिले ए वर्ग बी अधिक 3 चौक 12 ए बी वर्ग वजा बेनवे 18 वजा 2 बिना आतल्या पदांना वजा 18 ए वर्ग बी वजा अधिक वजा 7 दुणे 12 ए बी वर्ग आणि शेवटी वजा अधिक वजा 4 दुणे 8 बी घन. त्यामुळे 27 ए घन तसंच ए वर्ग बी 18 वेळा आहे, ए वर्ग बी 18 वेळा आहे गेले ते वजा अधिक 12 ए बी वर्ग वजा 12 ए बी वर्ग तेही गेले, शेवटचं पद वजा 8 बी घन राहिलेत. ओके, त्यामुळे 27 ए घन वजा 8 बी घन, 27 ए घन वजा 8 बी घन हे याचं उत्तर आहे. ओके, दुकानदार पुढचं 4 गुणांचा. दुकानदार एक वस्तू एका विशिष्ट किमतीला विकण्याचे ठरवतो आणि तिची किंमत ठरवलेल्या किमतीपेक्षा 25% वाढवून छापतो. वस्तू विकताना तो ग्राहकास 20% सूट देतो. तर दुकानदारास त्याने ठरवलेली किंमत आणि प्रत्यक्ष विक्रीची किंमत या शेकडा किती फरक पडतो? A shopkeeper decides to sell a certain item at a certain price. He tags the price on the item by increasing the decided price by 25%. While selling the item, he offers 20% discount. Find how many more or less percent the get on the decided price. Okay. या ठिकाणी समजा दुकानदाराने ती वस्तू 100 रुपयाला विकायचं ठरवलं. समजा दुकानदाराने ती वस्तू 100 रुपयाला विकायचे ठरवले. दुकानदाराने या किमतीत केलेली वाढ, या किमतीत केलेली वाढ बरोबर या ठिकाणी कितीनं वाढवले? दुकानदार एक वस्तू एका विशिष्ट किमतीला विकण्याचे ठरवतो आणि तिची किंमत ठरवलेल्या किमतीपेक्षा 25% वाढवून छापतो. म्हणजे 100ला 25, 100ला 25 वाढवून छापतो, तर 100ला किती? 25. ओके. दुकानदाराने ठेवलेली छापील किंमत, दुकानदाराने ठेवलेली छापील किंमत ही 100 आणि वाढवून सांगितलेली 25 म्हणजे 125 रुपये. ओके. दुकानदार या किमतीवर शेकडा 20% सूट देतो. बघा, वस्तू विकताना तो ग्राहकास 20% सूट देतो. दुकानदार या किमतीवर 20% सूट देतो. त्याने देईल सूट 125चा 20%, 125च्या 20% म्हणजे 125 गुणिले 20 छेद 100. ओके.
हे शून्य गेले. बे एके बे पंचे 10 आणि पाच एके पाच 25, पाचा 125 बरोबर 25 रुपये. ओके. म्हणजे दुकानदाराची प्रत्यक्ष विक्री 125 वजा 25 बरोबर 100 रुपये. ओके. म्हणजे दुकानदाराची प्रत्यक्ष विक्री 125 वजा 25 100च रुपये विक्री. मग दुकानदाराने ठरवलेली मूळ किंमत 100 रुपये होती. फरक काय? 100 वजा 100. फरक ठरवलेली रक्कम वजा प्रत्यक्ष विक्री, 100 वजा 100 बरोबर 0. बघा, दुकानदार एक वस्तू एका विशिष्ट किमतीला विकण्याचे ठरवतो आणि तिची किंमत ठरवलेल्या किमतीपेक्षा 25% वाढवून सांगतो, वाढवून छापतो. वस्तू विकताना तो ग्राहकास 20% सूट देतो. तर दुकानदारास त्याने ठरवलेली किंमत आणि प्रत्यक्ष विक्रीची किंमत यात शेकडा किती फरक पडला? त्याने ठरवलेली किंमत 100च आणि प्रत्यक्ष विक्रीची किंमत 100च. 100 रुपयाला ती वस्तू विकायचं ठरवलं. या ठिकाणी किमतीत 25% वाढ केली तर 100 रुपयाला 25 वाढले. म्हणजे दुकानदारानं छापील किंमत ठेवल्या किती? 100 आणि 25 वाढ केल्या म्हणजे 125 रुपये. दुकानदार परत 25% वाढवतो आणि 20% सूट देतो. म्हणजे या ठिकाणी 100ला 20 रुपये सूट देतो तर 125ला किती छापील किमतीवर? हे 25 रुपये. म्हणजे दुकानदाराची प्रत्यक्ष विक्री 125 ठेवलेली छापील किंमत, पण त्यामध्ये 25 रुपये कमी घेतो, म्हणजे या ठिकाणी सूट देऊन. त्यामुळं 125 वजा 25ची सूट 100 रुपये प्रत्यक्ष विक्री. आणि दुकानदारानं ठरवलेली मूळ किंमत 100 रुपये. ओके. ही तर मूळ किंमत सुरुवातीला मानल्या. म्हणजे फरक काय? ठरवलेली रक्कम आणि प्रत्यक्ष विक्री समान आहे, 100 वजा 100 0. ओके. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद.